Hello everyone, after long time मी व्हॉईस व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि खरं म्हटलं गेलं तर खूप पंधरा ते वीस दिवसापासनं इतकं गळ्यात इन्फेक्शन झालेलं होतं की आवाजही निघत नव्हता. आज बऱ्यापैकी असं वाटलं की थोडंफार बरं वाटतंय, म्हणून म्हटलं की चला एक व्हॉईस व्हिडिओ बनवावं. टायटल आहे मी अनुभवलेला भितीदायक प्रसंग. हा अगदी वेगळा प्रसंग आहे. तो घडल्यानंतर त्याचा अर्थ लावायला वेळ लागला, पण नंतर त्याचा अर्थ आणि अन्वयानंतर उलगडला गेला होता. हा प्रसंगाचा किस्सा आपल्यासोबत शेअर करत आहे. आजवर इतके रन आणि वॉक केले होते, पण या प्रसंगा इतकं विचित्र आणि भयान कधी धावलो आणि सैरावैरा चाललो नव्हतो तर झालं अस असं होतं. मला अनेक दिवसांपासून जाणवत आहे की माझा मित्र मला काही सांगू इच्छित आहे आणि तो जो शे तो जे सांगू इच्छित आहे ते रहस्यमय आणि गोपनीय आहे. त्याचबरोबर त्या गोष्टीवर कशाचं तरी सावटसुद्धा आहे. नक्कीच काहीतरी वेगळी गोष्ट असली पाहिजे. मी जे काही निमित्ताने औरंगाबादला आलो, बाहेरून मुक्काम केलेल्या घरी आलो, तेव्हा कळालं माझा मित्र नुकताच येऊन गेला. मला भेट इतकंच नी त्यानं रोप निरोप दिला आहे. आम्ही औरंगाबादमध्ये काही नेहमी भेटत नाही, पण तरी जवळच्या एखाद्या हॉटेलच्या परिसरात तो भेटेल असं वाटलं आणि मी नातेवाईकांना ते सांगून निघालो. शक्य मी कुठे जातोय हे सांगायला मला आवडत नाही, पण नकळत सेफ्टीच्या दृष्टीने मला हे सांगावंसं वाटलं. जितेश मला शाळेपासूनचा अगदी जिवलग मित्र. त्याला मला काय सांगायचं असेल आणि तेही काहीसं लपून छपून. मी चौकात गेलो, शोधाशोध करत फिरत राहिलो. त्याबरोबर मनामध्ये विचारही सुरू राहिले की काय असेल नक्की, <clears throat> काय नक्की असेल प्रकरण. मग मला आठवलं की काही दिवसांपूर्वी दिसला होता तेव्हा तो मला असा इशारा करत होत नव्हता. नक्कीच काहीतरी वेगळं असलं पाहिजे, पण काय असेल? नकळत एक अप्रिय अशुभाचं सावट यावर जाणवतंय. फिरता मला जितेश दिसला, पण त्याने फक्त हाताने खूण केली. आम्ही रस्त्यावर चालत राहिलो. त्याच्या चेहऱ्यावर ऋण ऋणच जाणवतं की त्याला जे सांगायचं आहे ते गोपनीय आहे, पण कदाचित धोकादायकसुद्धा आहे. म्हणूनच तो खूप काळजी घेतोय. आम्ही काही गल्ली बा बोळ ओलांडून आतल्या बाजूच्या एका छोट्या हॉटेलजवळ आलो. अगदी साधं असं हॉटेल आहे आणि शा शाळेत असतात तसेच बेंचवर बसायला आहे. तुरळक गिग गिराईक आहे. आमचं बोलणं सुरू झालं. तो मला विचारतोय की मला काही गोष्टी गेल्या काही दिवसांमध्ये जाणवल्या का, काही खट खटकलं का? मी विचारात पडलो. काहीतरी जाणवतंय खरं, काहीतरी वाईट घडलं आहे असं वाटतंय, पण काही ते कळत नाही. मग त्यानेच सांगितलं की गावामध्ये एक अपराधी लोकांना त्रास देत सुटला आहे. लोकांना पळवणं आणि गायब करणं सुरू झालं आहे आणि अपराधी इतका तयारीचा आहे की लोकांना जाणीव नाही अजून की असं काय घडलं.
त्याने मग आमच्या दूरच्या मित्राच्या संदर्भात माहिती दिली की त्याच्यासोबत काय घडलं. ते ऐकून धक्का बसला. मग मीच त्याला बोललो की हे तू पोलिसांना का सांगितलं नाहीस, इथे का सांगतोय? त्यावर तो म्हणाला की शत्रू खूपच खतरनाक आहे, इतका की त्या त्याचाही जीवाला धोका आहे. त्यामुळे अगदी जपून आणि सगळी काळजी घेऊन आपल्याला काम केलं पाहिजे. मग मी त्याला विचारलं, हे तुला कसं कळालं? तो मला म्हणाला की एका बेकरीमध्ये जाताना त्याला एका व्हॅनमधलं ओरडणं ऐकून शंका आली आणि ज्याला गायब केलं होतं त्याचा मित्र जितेशला त्या दिवशी भेटला. त्यामुळे त्याला कळलं की असं काही होत आहे. आणि मग त्याने अजून पुढचे तपशील सांगितले. ते ऐकताना भीतीही वाटत होती आणि काळजी वाटत होती. हॉटेलात चहा वडापाव आम्ही घेत होतो, पण तरीही आपल्यावर कोणाची नजर नाही, आपल्याला काही धोका नाही धोका तर नाही असा प्रश्न सतत मनात येतोय. टेबलवर बिलाचे पैसे दिले तर आम्ही बोलत बसलो. आजूबाजूचे <clears throat> सॉरी आजूबाजूचे तुरळक लोक त्यांच्या तंद्रीत आहे. आमच्याकडे कोणाचंही लक्ष नाही. आम्ही बराच वेळ बोलत राहिलो. हळूहळू यामध्ये असलेली रिस्क आणि गांभीर्य कळत गेलं. अखेर ठरवलं की जितेशच्या घरच्यांना हे सांगायचं आणि त्याची मदत घ्यायची. तसं थोडं हलकं वाटलं आणि निघालो. काउंटरवर गुगल पेने पैसे देणार तितक्यात आठवलं की पैसे तर टेबलवरच दिले आहेत. आपल्या मागावर कोणी नाहीये ना याची परत परत खात्री करत निघालो. बाहेर तर सगळं नॉर्मल वाटतंय, पण नकळत एका सावटाची जाणीव होते. जितेशच्या घरी आम्ही पोचलो. काका काकूंना खूप वर्षांनी भेटलो. लहानपणीच्या आठवणी निघाल्या. मग सध्या काय सुरू आहे यावर बोलणं झालं. या गप्पांमध्ये मुख्य बोलायचा विषय मागे पडत होता. रात्र होत आल्यामुळे काका काकूंनी त्यांच्याचकडे जेवायचा आग्रह केला. जेवण झाल्यावरच आपण बोलू असं ते म्हणा म्हणा म्हणाले. शेवटी जेवणानंतर शांततेत सविस्तर बोलू असं ठरवून आम्ही तिथेच थांबलो. वरवर हसत असलो तरी, नॉर्मल दिसत असलो तरी आतून आम्ही दोघंही प्रचंड अस्वस्थ होतो. आणि का कोण जाणे, पण मला सेफ वाटत नाही. जणू तो अपराधी आमच्याच मागावर असं आहे वाटतंय. आम्ही जेवायला बसलो, गप्पाही सुरू आहेत. आमचं जेवण संपता संपत जितेशच्या बाबाचे एक मित्र घरी आले होते. तेही थोडे जेवले आणि आमच्यासोबत बसले. जितेशचे बाबा म्हणाले की हे खूप अनुभवी आहेत, तुम्हाला जे सांगायचं ते त्यांना सांगा, त्यांची मदत होईल. मग अखेर आम्ही विषय काढला. जितेशने सगळे तपशील सांगितले. गायब झालेले ते लोक आणि त्याचा मित्र आणि कसं झालं ते सांगितलं. त्याबरोबर याची कुठेच नोंद नाही, बातमीसुद्धा नाही हेही तो बोलला. त्याचे बाबा आणि ते काका शांतपणे ऐकून घेत होते. आम्ही आम्हाला वाटणारी काळजी बोलून दाखवली. त्यांनी शांतपणे ते ऐकून घेतलं. त्यावर ते इतकंच बोलले की तुम्ही काळजी करू नका.
पोलीस त्यांचं काम करत असतात. आपल्याला दिसत नसलं तरी पोलिसांना सगळं कळतं कळत असतं. जितेशने त्यांना सांगायचा प्रयत्न केला, पण ते ठाम होतं. मग ते काका म्हणाले, मुलांनो, तुम्ही इतका विचार का करताय? चला माझ्यासोबत, आपण मस्त फिरून येऊ. कसं काय? पण जितेश तयार झाला आणि त्याचे बाबाही तयार झाले. मला विरोध करता आला नाही. थोड्याच वेळात त्या काकांसोबत आम्ही त्याच्या गाडीने निघालो. वाटेत कुणीतरी थांबून त्यांनी आमच्यासाठी सरबतासारखं पेय घेतलं. मी ते बाजूला ठेवून दिलं. जितेश खूप दमलेला वाटत होता. त्याने गटगटा पिऊन टाकलं. ते पिऊन झाल्यावर त्याला एकदम शांत वाटलं. रिलॅक्स होऊन तो बसला आणि बघता बघता त्याला डुलकी आली. माझं मन मात्र अस्वस्थ आहे. कुठेतरी मेजर घापा आहे असं वाटतंय, पण कुठे? तेवढ्यात गाडी थांबली. कोणीतरी बेकरी दिसते आहे बेकरी दिसते आहे. इथे काका उतरले. दोन मिनिटात येतो, तुम्ही थांबा म्हणाले. माझ्या मनात शंका कुशंका येत आहे आणि बेकरीत अचानक, अगदी अचानक मला जाणीव झाली. बेकरी, आम्हाला घेऊन जाणारे ते काका, जितेशला आलेली गुंगी आणि अचानक मला जाणीव झाली की अपराध्यांनी मला पकडल्यास जमा आहे. आपण आत्ताच निसटलं पाहिजे. आणि मी गाडीचं दार उघडून पळत सुटलो. ते काका बेकरीमध्ये गेले असावेत, त्यांना कळालं नाही आणि मी धावत सुटलो. जिथे पाय नेतील तिकडे धावत गेलो. थोडं दूर आल्यावर मी नक्की कुठे आहे, इथून माझं नातेवाईकाचं घर किती लांब असेल हे विचार मनात यायला लागले. पण इतकी जबरदस्त भीती वाटते की कोणाला बोलायची हिंमत होत नाही. न जाणो माझ्यासमोर असलेली व्यक्ती नेमकी अपराध्यांची हस्तक असली तर कसा विश्वास ठेवायचा? माझ्या नातेवाईकांना फोन लावला, पण तेही लागत नाही. लोकांना रस्ता विचारावासा वाटला वाटतोय पण हिंमत होत नाही. इतकं हतबल कधीच वाटलं नव्हतं. माझी चाल अगदी वेड्यासारखी. लोकांना थांबून रस्ता विचारत आहे, पण पाय थांबत नाही. अक्षरशः सैरावैरा जातोय. आजवर इतके रन वॉक केले होते, पण इतकं विचित्र आणि भयान कधी चाललो नव्हतो. लोकही माझ्याकडे चमत्कारिक नजरेने बघत आहेत. एक भयान हतबलतेने मला घेरलं. प्रचंड हेल्पलेस वाटलं. जणू ते अपराधी कधीही मला पकडणार नाही पकडणार अशी घनदाट भीती वाटते आहे. अतिशय भीतीदायक जागी मी अटकलो आहे असं जाणवतंय. भीतीची आणि असुरक्षिततेची भावना खूप वाढत गेली. सगळे मार्ग बंद झाले आहेत. सगळीकडून डेड एंड आहे. मी अशी मी अशी ही असुरक्षितता वाढत गेली. इतकी वाढत गेली की अखेर माझ्यात माझ्यातला बघणारा जागा झाला आणि खाडकन माझे डोळे उघडले. दृश्य इतकं विपरीत होतं की स्वप्नावरून सजगता स्वप्न बघणाऱ्याकडे आली. रात्रीचे दोन वाजलेले आहेत आणि हे स्वप्न होतं. पण स्वप्न तरी कसं म्हणायचं? मला वाटलेली भीती, ते सगळे प्रसंग, तेव्हा वाटलेली चिंता, काळजी, भय सगळं अगदी जिवंत तर वाटत होतं. मित्राचे ते काका असं काही करतात यामुळे बसलेला धक्का तर किती जिवंत होता.
सगळं तर समोर घडलं होतं. जणू मी अनुभवले अनुभवलेलं होतं आणि हे स्वप्न होतं. पण त्याच्याही पलीकडे काही होतं. जाग येऊनही शांत व्हायला काही मिनिट लागली. थोड्या वेळाने हायसं वाटत गेलं आणि मग हळूहळू मनात विचार सुरू झाले. एक गोष्ट उलगडत गेली आणि मग मन शांत होत गेलं. पण उरलेली रात्र अजिबात झोप लागली नाही. मग आठवले मला पडलेले असे कितीतरी स्वप्न ज्यांना सूचक अर्थ होता, रिप्रेझेंटेटिव्ह मिनिंग होतं. बट कितीतरी स्वप्न ज्या ज्या ठिकाणी मी सायकलिंग, रनिंग केलं आहे त्या भागांचे सूचक स्वप्न मला पडले होते. स्वप्नात एक ध्येय एक प्रकारे त्या जागा दिसल्या होत्या. मग ते वाईचं मंदिर असेल, मुंबईला मॅरेथॉनमधला सिलिंग असेल किंवा हिमालय असेल. लडाखच्या पहिल्या सायकलिंगच्या वेळी त्या स्वप्नाने मला इतकं तर इतकं इतका तरल अनुभव दिला की त्याच्यामुळे माझा आत्मविश्वास वाढला. एक प्रकारे खात्रीच पटली की स्वप्न स्वप्नावस्था ही सुद्धा चेतनेची एक स्थिती आहे. कितीतरी वैज्ञानिक शोध, कूटप्रश्न, अनेकांच्या आयुष्यामधले प्रश्न या स्वप्नामध्ये ध्येयमध्ये उत्तर मिळालेली आहेत. अतिशय दुर्गम ठिकाणी आणीबाणीत अडकलेल्या ट्रेकर्सना स्वप्नामध्ये मदतसुद्धा मी मिळालेली आहे. त्यामुळे स्वप्न हे असत्य असलं तरी सूचक असतं. त्याला एक अर्थ असतो, एक इंडिकेटिव्ह मिनिंग असतं. स्वप्न जरी रूढ अर्थाने खरं नसलं तरी त्यावेळी वाढलेली बी पी, हार्ट रेट हे खरे असतात. कधी कधी काही घटना या प्रचंड मोठी सजगता निर्माण करणाऱ्या असतात. एखादा अतिशय दुःखाचा किंवा आपत्तीचा प्रसंग किंवा एखादा वेगळा, अगदी वेगळा, अतिशय नवीन प्रसंग. जेव्हा मी माझी पहिली हाफ मॅरेथॉन इव्हेंट पळालो होतो तेव्हा आदल्या रात्री झोप लागतच नव्हती. कारण पुढच्या दिवशी इतकी नवीन गोष्ट होती की त्या गोष्टीची जाणीव, सजगता इतकी प्रखर होती की ती झोपेचा अडसर ओलांडून जाणवत राहिली. सायकलिंग, रनिंगमध्ये ठिकाण आधी स्वप्नात दिसण्याचं कारण कदाचित हे असू शकेल की त्यावेळी तिथे राईड करताना, ते अनुभवताना सजगता इतकी प्रखर होती की ती खोलवर अशा स्वप्नावस्थेमध्ये डिटेक्ट झाली अस असेल. आणि ज्याला आपण सत्य म्हणतो ते सुद्धा अनेकांसाठी असत्यच तर असतं. आपल्याला जे दिसतं ते आपल्या जवळच्या व्यक्तीला कधी कधी दिसत नाही किंवा दुसऱ्या व्यक्तीला ते ढळढळीत दिसत दिसत असतं, ते आपल्याला दिसत नाही. मग सत्य व स्वप्न हा फरक कसा करता येईल? अजून एक स्वप्न आठवतं. स्वप्न असं होतं की औरंगाबादचे माझे नातेवाईक मी एका छोट्या गावात फिरतोय. काही निमित्ताने त्या गावात जमलो आहेत. स्वप्नानंतर काही महिन्यांनी माझ्या आजी गेल्या तेव्हा आम्ही अंत्यविधीसाठी पैठण जय जवळच्या गावासारख्या वस्तीत गेलो. तेव्हा कळालं की अरे ते स्वप्न या अनुभवाचं विजन होतं. एक स्वप्न त्या रस्त्यात पडलं होतं. मोकळा रस्ता व पलीकडे भिंत, एक विशिष्ट लँडस्केप. आणि एक वेळी श्रीनगरमधून सायकलसोबत जाताना जाणवलं, अरे ते स्वप्न ह्या दृश्याचं होतं. इतकं ते ओळखीचं वाटलं, दे जाऊ वाटलं. <clears throat> मला ओशोंचीही अनेक स्वप्न पडली आहेत.
त्यांना मी भेटतो आहे. आत त्यांचं व्याख्यान सुरू आहे आणि मी बाहेर बसलो आहे. जाताना ते दो क्षण दोन क्षण माझ्याशी बोलून जातात किंवा पाठीवर हात फिरवतात. एका ठिकाणीसुद्धा मी स्वप्नात ओळखलं होतं की स्वार स्वारगेटजवळ कदाचित गणेश कला क्रीडा मंच, त्यांना समोरून बघितल्याच्या खूप आठवणी स्वप्नात दिसतात. पूर्वजन्मातल्या असल्या तरी आठवणीनेच म्हणेन. त्याचं प्रवचन ऐकून मी बसने परत जातोय असं एक स्वप्न पडलं होतं आणि स्वप्नातला रस्ता बंड गार्डन रोड मला ओळखू लागला, कारण मी वाडिया कॉलेजला असताना तिथे अनेकदा जायचो. म्हणजे भूतकाळातच नाही तर पूर्वजन्मात घडलेल्या घटनांच्या एक सूक्ष्म मेमरीज, इम्प्रेशन्स असतात आणि स्वप्नात व्यवस्था खोल असली तरी कधीकधी त्या मेमरीजसुद्धा वर येऊ शकतात. मी समुद्र किनाऱ्यावर आहे आणि तीन बाजूंनी समुद्र आहे. अचानक माझ्या अंगावर सुनामीसारख्या महाकाय लाट येते आहे आणि मला पळायला जागा नाही आणि ती लाट माझ्या अंगावर आता कोसळणारच असं अगदी स्पष्ट स्वप्न तीन वेळेस पडलं आणि ओशोच्या पुस्तकात त्याचा अर्थही उल उलगडला. आणि स्वप्नाबरोबर इतरही अनेक प्रकारे आपल्याला इरेशनल संवेदना होतातच ना. अचानकच एखाद्या व्यक्तीची काळजी वाटते, तीव्र आठवण येते किंवा आपण जी गोष्ट करत नाही ती केली जाते. स्वप्नामध्ये सुप्त इच्छा, आकांक्षा अशा प्रोजेक्ट केल्या जातात. तशाच सूक्ष्म जाणीव जाणीवी पॉप ॲप ॲप होतात सॉरी पॉप अप होतात, जे सामान्यपणे आपली बुद्धी सरफे सर सरफेसवर येऊ देत नाही. बुद्धी जी लगेच नाकारते ते स्वप्नाच्या खोलवरच्या शांततेत सरफेसवर येत. असो. बोको बोकोजू या फकीराने एक दिवस त्याच्या शिष्यांना सांगितलं की मला रात्री स्वप्न पडलं होतं की मी फुलपाखरू झालो आहे, इकडे तिकडे फिरतोय. त्याचे शिष्य हसले. तो पुढे म्हणाला, ते तर स्वप्न संपलं, पण आता मला प्रश्न पडलाय की कशावरून मी आता जे करतोय ते त्या फुलपाखराला पडलेलं स्वप्न नसेल? ज्ञानी माणसं म्हणतातच की आपलं जीवन हे जरा जास्त वेळ चालणारं पण स्वप्नच आहे. अर्थात आपल्या दृष्टीने तारे आकाशगंगाच्या संदर्भात तर आपलं जीवन क्षणार्धाचंही नसेल. असो. तर या स्वप्नाचा काय अर्थ असू शकेल? मग मला जाणवलं की जाणवणारा अर्थ आहे की माझ्या मित्राच्या संदर्भातील व्यक्तीसोबत कदाचित असं काही घडू शकेल किंवा अशा स्वरूपाचा एखादा प्रश्न, स्थिती, समस्या त्याच्या जवळच्या एखाद्या व्यक्तीसोबत होऊ शकेल. मला स्वप्नात ते जे जाणवलं इतकं डायरेक्ट आणि इतकं प्रखर होतं की भीतीसुद्धा इतकी प्रखर होती की ते लिहून काढताना त्यात मला बदल करावे लागले. नवा संदर्भ बदलून थोडं ते सौम्य करावं लागलं. इतकं ते स्वप्नात स्पेसिफिक जाणवलं होतं. यावर उपाय काय मग? तर उपाय हाच की आपण ज्या गोष्टी करतो त्या अधिक सजगपणे करायच्या आणि आपल्याला ज्याची काळजी वाटते.
ज्यांच्या काळजीच्या वेवे वेव्ज येतात त्यांच्याशी बोलायचं. आपल्याला न दिसणारही न दिसणाऱ्याही अनेक गोष्टी असतात, ही जाणीव ठेवायची असते. हे वाचल्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. हे लेखन आपल्याला रिलेट झालं की नक्कीच कळवाल. निरंजन वेलणकर यांचा लेख आहे सतरा ऑक्टोबर टू थाउजंड ट्वेंटी थ्रीचा. मी हा तुम्हाला वाचून दाखवलेला आहे. सो होप सो तुम्हाला हा लेख प्रचंड आवडला असेल आणि नवीन काहीतरी शिकायला मिळालं असेल. सो व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.